हे शूलपाणेश्वर महादेव मंदिर, त्याचा कळस आणि तिथून आम्ही खाली समोर निघालेलो आहोत आश्रमाकडे जाण्यासाठी. आणि आश्रमाच्याच पाठीमागं नर्मदा मैया दिसते. ती नर्मदेचं विस्तीर्ण पात्र समोर दिसतंय. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हर, नर्मदे हर. शूलपाणेश्वर महादेव मंदिर, हे महादेवाचं दर्शन. शूलपाणी जंगल आज इथं संपत आहे आमचं पूर्ण. हे मारुतीराया आणि इकडं हे सुनील मामा आहे, प्रमोद मामा, इकडं गणपती मंदिर. आणि आज आमचं गुजरातमध्ये शेवटचं शूलपाणीचं रस्ता संपलेला आहे. नर्मदे नर्मदेच्या पात्रातून बोट जात आहे आणि त्याच्या पुढे तिकडं पूल आहे, तो नर्मदेवरचा पूल. आणि हे नर्मदा पात्र मोठं सुंदर आणि अजूनही धुकं कमी झालेलं नाही. आता जवळपास 3:15 3:30 वाजत आलेले आहेत, तरीही ते धुक्यामध्ये पूलसुद्धा क्लिअर दिसत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर.